Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तुम्ही जे काही आज ठरवलं असेल करायचं ते सगळं काही छान सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन पण आठवणीने प्रेस करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला स्टार्ट करूया. तर बघा, दिवसभरात सकाळपासून माझं बाकीचं काम वगैरे आवरलं. आता माझं आता संध्याकाळचं आवरायचं आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक ऑलमोस्ट आहे. आता जे आहे त्याच्यामध्येच ॲडजस्ट करणार आहोत, कारण मी नंतर दुपारी बनवलं होतं, पार तीन वाजता भात वगैरे बनवला होता थोडासा, म्हणजे मसाले भात पण टोमॅटो राईस बनवला होता, तर तो बराचसा शिल्लक आहे. आणि संध्याकाळचं कसं उन्हाळ्यामुळे जेवण पण जास्त जात नाही आणि आत्ता जस्ट चहा वगैरे झालेला आहे. तर आता मी बाकीची जी माझी कामं आहेत, जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, तर ती काही कामं आवरून घेणार आहे. तर आता बघू, जसं हो म्हणजे जसं मी कवर करेल तसं तुम्हाला शेअर पण करेल. तर बघू आता. चला, अजून पाणी पण आलेलं नाही. आज सकाळपासूनची भांडी पडलेली आहेत. जे पाणी साठवून ठेवलेलं ते म्हणजे मुलांना अधूनमधून लागतंच, म्हणजे हातपाय वगैरे धुवायला बाहेरून येतात, काय होतात, किंवा मग आतमध्ये बाथरूममध्ये वगैरे यूज करायला लागतं. तर त्यामुळे मग मग ते पाणी मी शक्यतो जास्त असेल कधी तरच यूज करते, नाही तर ठेवते. कारण आता थोड्या वेळात येईल पाणी, मग पाणी आल्यानंतर भांडी वगैरे घासेल, पुन्हा पाणी स्टोअर करून ठेवायचं. तर असं चाललंय आता उन्हाळ्यामुळे. तर चला आवरते, मग जसं जसं जमेल तसं तसं शेअर पण करते.
हाय गाईज, तर बघा त्या दिवशी काय पुन्हा शूट नाही करता आलं मला रात्री. आत्ता सकाळी दुसऱ्या दिवशी शूट करते. आणि हे बघा दुपारपर्यंतचं काम आवरले सगळं आणि पाणी तर नाही अजिबात, पाणी गेलेलं आहे. कारण सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत पाणी जातं. पाणी आता एक टाईमच भरतात उन्हाळ्यामुळे संध्याकाळी. तर आता मी कामं आवरून घेते. तर माझं सगळं नंतर आवरलं, पाणी वगैरे म्हणजे भांडी वगैरे भरून ठेवलेले पाण्यातून घासून घेतली. आणि मग आत्ता जस्ट पाणी येईल, अजून तर आलेलं नाही आहे. तर बघू पाणी आल्यानंतर मग पाणी भरून घ्यावं लागेल, भरून ठेवावं लागेल. तर इथे माझी चाललेली आहे सगळी सामानाची म्हणजे भराभरी करून ठेवायची आहे. कारण नेहमी इकडे तिकडे जाऊन आले की खूप सारा राडा पडतो आणि दर पंधरा दिवसातून महिन्यातून सारखंच मग ते काढावं लागतं आणि त्याने मग जास्तच दमायला होतं. आणि कधीतरी असल्यानंतर काही वाटत नाही, पण नेहमीच आल्यानंतर म्हणजे अगदी आता माझं अलीकडे सारखं जाणं होतं घरी, त्यामुळं सारखंच मला काढावं लागतं. तर म्हटलं आता सगळं भरून ठेवावं.
तर तेच चाललं आहे माझं आता. आधी म्हटलं की सगळे चांगले कपडे जे आहेत ते अलीकडे सगळे बाहेर आले होते माझे, म्हणजे काढून ठेवले होते मी सगळे. तर ते पुन्हा माझे भरायचे राहिले होते, कारण अलीकडे सारखं येणं जाणं गावी झालेलं किंवा इकडे तिकडे, तर त्याच्यामध्ये चांगल्या साड्या वगैरे सगळं वरतीच होतं. आता ह्यांचे कपडे मी थोडेफार असतात तसे निघेल तसे लगेच ठेवून देते बॅगेंमध्ये, मुलांचे किंवा ह्यांचे, पण माझे राहून जातात तसेच, कारण साड्या वगैरे असतात त्या. मग मग म्हटलं की आज सगळं व्यवस्थित करून घ्यावं, त्यामुळे मग आधी म्हटलं की कपडेच ठेवून घ्यावेत. अजून बरंच काम आहे, म्हणजे भांडी वगैरे पण ठेवायची आहेत. म्हणजे अर्धी सकाळपासून अर्धी भांडी वगैरे सगळे मी भरून ठेवलेत ऑलरेडी, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर हे बघा इथे सगळ्या नवीन साड्या म्हणजे की ज्या काठपदर वगैरे आहेत त्या आधी मी काढून घेतलेल्या आहेत. त्या सगळ्या आधी म्हटलं की बॅगेमध्ये ठेवून द्यावं, कारण त्याच्या घड्या वगैरे विस्कडल्या की खूप प्रॉब्लेम होतो. आणि आता मी सगळे धुवून व्यवस्थित तशा घड्या घालून ठेवले होते ऑलरेडी, पण हे सगळ्या काढून म्हटलं एकदमच ठेवावे, कारण इकडे तिकडे राहिले की त्याचं म्हणजे हे होऊन जातं, चुरगळतात किंवा काय. आणि सतत प्रेस तर आपण करतच नाही, म्हणजे मी तर करत नाही सतत प्रेस वगैरे. तर ऑलमोस्ट बघा माझं जेवढ्या काही काठपदर वगैरे होत्या त्यातल्या बऱ्यापैकी सगळ्या साड्या ठेवून झाल्या. त्यानंतर मग ज्या काही वर्कवाल्या वगैरे आहेत त्या पण ठेवायच्याच आल्या होत्या, म्हणजे हलक्या वगैरे ज्या आहेत ना अशा एम्ब्रॉयडरीच्या त्यासुद्धा बऱ्याचशा बाहेर निघल्या होत्या.
तर बघा ती ब्लॅकवाली बॅग आहे ना ती भरून ठेवली. त्याच्यामध्ये हेवी म्हणजे काठपदर वगैरे ज्या आहेत ना सगळ्या काठपदरच आहेत त्याच्यामध्ये माझ्या. तर त्या सगळ्या साड्या त्याच्यामध्ये ठेवून दिल्या जेवढ्या ह्या काठपदराच्या आहेत त्या. कारण आता म्हणजे तुम्ही जे बघित बघताच ब्लॉग नेहमी तर माहितीच आहे तुम्हाला की माझं गावाकडे जाणं बरेचदा झालं, काही ना काही फंक्शन होते, तर त्यावेळेस मी म्हणजे साड्या वगैरे सगळ्या बाहेर काढलेल्या आणि त्या तशाच इकडचा जो वरचा कप्पा मोकळा दिसतोय तिथे मग अशा काढून ठेवलेल्या होत्या, म्हणजे यूज करून धुवून वगैरे ठेवलेल्या त्या. मग ते काठपदर पण बऱ्याचशा वरती होत्या. त्यानंतर ज्या अशा वर्कवाल्या हेवी किंवा मग लाईट वेटेड अशा सिम्पल सगळ्याच वरती निघलेल्या, तर त्यासुद्धा मग आता सिम्पलवाल्या होत्या त्या सगळ्या ह्या बॅगेमध्ये ठेवून दिल्यात. कुठे गेली? हां, या बॅगेमध्ये ठेवून दिल्यात. माझी ही लग्नातली बॅग आहे, लग्नासाठी मी घेतलेली, जी आपण लग्नामध्ये ट्रॅव्हल बॅग घेत होतो. तर आता हिची चेनमध्ये खराब झालेली ती आता मी दुरुस्त करून घेतली मध्ये, म्हणजे बरेच दिवस खराब झालेली, आता लावून घेतली. तर त्याच्यामध्ये मग सगळ्या माझ्या वर्कवाल्या म्हणजे काही लाईट वेट आहेत, काही अशा हेवी, त्या सगळ्या मिक्स त्याच्यामध्ये ठेवल्या. काठपदर फक्त वेगळ्या ठेवते, कारण त्या मिक्स केल्या की म्हणजे घड्यांचा प्रॉब्लेम होतो. आणि आता मग डायरेक्टली म्हणते आता सहा वाजायला आलेत, पावणे सहा झालेत, तर मग आता माझा चाललाय विचार की डायरेक्टली आता काढलायच तर डायरेक्ट उद्या जाण्याची बॅग पण भरून घेईन. तर बघू कसं होते, अजून मला बरंच करायचं. तर आता इथला आवरून घेते पसारा, आणि की सकाळपासून काय काय केलं ते सुद्धा मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि बाकी मग पॅकिंग आणि जाण्याची तयारी वगैरे ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आधी आवरते.
थोडंच राहिलं होतं, मग अशी गेली अचानक लाईट. आणि बघा माझं सगळं मी आता पसारा काढून ठेवला आहे. सगळे कपडे वगैरे म्हणजे जे न्यायचे ते काढलेत सगळे घडी करून. आता म्हटलं बाकी सगळं आवरून झालं आहे सामानाचं, तर आता हे भरून ठेवावे. तर आता काय नाही, पर्याय नाही, कारण सगळी लाईटच गेली आणि काही सुचत नाही. टॉर्च पण नाही, चार्जिंगचा बल्ब आहे पण तो चार्ज केलेला नाही आहे. तर काय करणार मी, मला तर काही कळत नाही. आणि ह्याचं बघा गरम होतं आहे तर असा उघडा पडला आहे. सगळं बेडशीट वगैरे काढून टाकलं इथल्या सोफ्यावरचं. मॅडमचं चाललं आहे नाचायचं, खूप गरम होतं आहे. आणि बाहेर जर काढलं तर आणखीन ह्यांच्या पाठी पळावं लागलं. तर हे कपडे वगैरे सगळे मी काढून ठेवलेत, तर बॅग भरायचेत. आरू तिथंच राहणार आहे गेल्यानंतर, त्यामुळे मग आरूचे कपडे सेपरेट ठेवायचेत, आमच्या दोघांचे सेपरेट. तर आता कसं करणार आहे मी, मलाच काय कळत नाही. तर आता लाईट आली लवकर तर बरं होईल. इथे बॅग बिग काढून ठेवले. हाय, तर बघा मग अशी किती वाजता लाईट गेलेली मी तुम्हाला सांगितलेलं. आता वाजलेत पार साडेआठ, साडेआठ पार म्हणजे साडेआठ वाजलेतच ऑलमोस्ट. आणि आत्ताशी लाईट आली. आता गरम घामाने पार हे झालोय. आणि ह्यांना बाहेर नेण्याच्या ह्याचीच नाही ही बाहेर नेलं की मस्ती आणि पळतात इकडं तिकडं. आणि अंधार पण आता पडला होता खूप, तर ऐकतच नव्हते. बाहेर पण शांत बसत नाही, नका नुसते भांडणं कोणाचे नाही कोणाचे, ह्यांचे तरी होतात नाही तर ह्यांचे तरी दुसऱ्यांबरोबर होतात. त्यामुळे मग मी बाहेर पण नेलं नाही, इथंच बसलेलो. आणि आता बघा हा पसारा अजून ठेवायचा पडलाय की लाईट गेली तर तसंच ठेवलेलं, म्हणजे ते काढलेलं जागच्या जागी तसंच पडलंय. आणि आता लाईट आली नाही तर आम्ही तिघं पण बसलो होतो, ह्यांचा फोन आलेला. आणि आता जस्ट नुसतीच क्लिक झाली लाईट, बस खाली. तर आता लागलेले आहेत भुका, तर आता ह्या दोघांना आता जेवण देते, भूक लागली दोघांना पण.
मानी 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 मामा मामू मामू बापू बाबू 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 बाबा बाबू आ आ ना.
तर आता माझं माहित नाही, आता माझं प्लॅनिंगचे सगळे वाट लागले पूर्ण, कसं कसं होणार आहे काय माहिती. तर बघूया आता, चला. तर आता इथून पुढचा ब्लॉग मी पुढ
तिकडून देते तुम्हाला.
बरं, तर आता इथून पुढचं जे काय असेल ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर अशी आज सगळी तारांबळ आणि धावपळ झाली माझी खूप, आणि लाईटीने त्याच्यात सगळं म्हणजे हेच करून टाकलं. काय आता पर्याय नाही. तर चला आता मी पटकन हे सगळं आवरणार आहे. आता नाही, आता हे सगळं साईडला ठेवून देते चेअरवरती उचलून, आणि आधी ह्यांना जेवण देते आणि मग सगळं आवरते. मग मला नेक्स्ट व्हिडिओ पण शूट करायचा आहे. तर चला चला गाईज मी तुम्हाला दाखवते. तर बघा आज मी काय काम केले, तर हे सगळं बघा, जसं कपडे वगैरे तर ठेवलेत आणि हे सगळं मी केले बघा पूर्ण. म्हणजे आता काय केलं तेच दाखवून नुसतं दाखवते, हे सगळं केले सांगत नाही. तर पूर्ण कपाट रिकाम केले म्हणजे विना सगळी भांडी घासून वगैरे ठेवून दिलीत भरून. तर आता कुठं भरलेत, कारण मला खूप प्रॉब्लेम होतो दरवेळेस घरून आलं की मग सगळी धूळ काढा, घासा, पुसा, ह्याच्यातच माझा आठवडा जातो. त्यामुळे मी आता हा उपाय केलेला आहे. तर हे बघा इकडे तुम्हाला दाखवते, इकडे सगळे मी इथे जे आपलं स्टॉलचं मटेरियल होतं तर ते ते सगळं आतमध्ये भरून ठेवलं. आता हा फक्त पुऱ्यांचा डबा शिल्लक आहे, पण आता हा इथेच राहिला आहे. आणि हे सगळे ज्या गोणी दिसत आहेत तर ह्याच्यामध्ये पूर्ण मी भांडी सगळी घासून भरून ठेवलीत, सगळी वाळवून पुसून वगैरे, म्हणजे जास्त पसारा राहणार नाही आणि धूळ पण बसणार नाही भांड्यांवर. आल्यानंतर एक्स्ट्राचं काम मला लागणार नाही पुन्हा ते घासा वगैरे.
त्यामुळे सगळं व्यवस्थित ठेवून दिले सगळं भरून. आणि इथं पण बघायची पाण्याची भांडी वगैरे मी काढलेली ती पण सगळी भरून ठेवले, म्हणजे रिकामी करून उपडी करून ठेवलेत. आणि इथलं सगळं आवरून घेतलं. आता हे किचन आवरायचं, वरचं पुसून वगैरे घ्यायचं, भांडी पण घासून ठेवली. बघा शेवटी आता जेवायलाच बसले आता.
मला येतं जेवायला. या
काय काय
या का
बघा बसले आता इथं आम्ही कोपऱ्यात जेवायला. तो पसारा अजून तसाच आहे.
तुम्ही या जेवायला बता येता.
आता पटकन जेवून घेते, बाकी मग सगळं आवरायचं नंतर.
मम्मा पाणी दे.
ह्यांना झोपवावं पण लागेल कारण आत्ताशी लाईट आली आहे. सगळं आवरलं, माझं आवरायला खूप वेळ लागणार आहे. तर ते सगळं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल.
मम्मा पाणी,
तर कसा होता आजचा एकंदर व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाणी दे.
माझी तर खूप धावपळ झाली, खूप हेक्टिक गेल्यासारखं वाटते, कारण सगळं छान चाललेलं, सगळं प्लॅनिंगनुसार सुरू होतं माझं, आणि त्यात मध्येच लाईटीने सगळा प्लॅन फिसकटवला. असं असतं सारखं आमच्या मागे. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आता आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण जेवण करून घ्या आणि गुड नाईट. आणि दुसरी गोष्ट, जर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
दा डिग डिग
बाय बाय. बाय बाय करा सगळ्यांना.
Bye bye.